नमस्कार मित्रांनो, मी असं ठरवलं आहे की आपल्या Z Plus Marathi चॅनलवरती एक सिरीज सुरू करायची. सिरीज म्हणजे नक्की कसं, तर अ, नवीन फिल्म्स असतील किंवा जुन्या फिल्म्स असतील, ज्या मला आवडतात किंवा मी बघतो नेहमी, जेव्हा जे मी बघेल त्याच्यावरती काही रिव्ह्यूज देता येतील का, किंवा माझ्या माझ्या म्हणण्यानुसार त्या फिल्म कशा आहेत किंवा त्या फिल्म्सबद्दल माझं म्हणणं काय आहे, तर हे मी तुम्हाला प्रत्येक अ, आठवड्यातून एकदा दोनदा तरी सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर मी आत्ता असं ठरवलं की कुठली फिल्म सिलेक्ट करूयात की त्याबद्दल मला बोलता येईल. तर आत्ताच नवीन रिलीज झालेली हिंदी फिल्म आहे, ती फिल्म म्हणजे माझा आवडता हिरो Ajay Devgn. तर Ajay Devgn ची फिल्म आली होती Son of Sardaar two.
उगदा सूरज ਵੀ ਉਹਦੀ ਦੀਦ ਦੇ ਕਰਕੇ ਟੱਪੇ ਖਾਂਦਾ ਆ, ਮਾਵਾਂ ਦਾ ਮਿੱਟੀ ਦਾ ਪੁੱਤਰ ਪੰਜਾਬ ਦਾ ਪੁੱਤਰ ਆ।
ते फिल्म मी ठरवलं की बघूयात आणि त्याचे रिव्ह्यूज आपण देऊयात. तर ती फिल्म बघितल्यानंतर मला असं जाणवलं की ही फिल्म खूप वर्स्ट आहे, वर्स्ट. म्हणजे ही फिल्म बघायलाच नाही पाहिजे तुम्ही, कारण या फिल्ममध्ये काहीच नाही आहे. काही म्हणजे काहीच नाही आहे. काय थोडीफार कॉमेडी पार्ट आहे, बाकी काय नाही. ते काय सगळ्याच फिल्ममध्ये आजकाल असतं, पण वेगळं आता काय नाही.
Son of Sardar, Son of Sardar, जिसके जिगर में है तूफान, आसमां है जिसका मैदान, हो जिसके जिगर में हो तूफान, आसमां है जिसका मैदान, सूरा पूरा है मनमौजी, फूके मिट्टी में जो जान, कदम टिकावे दुनिया देखे आया, ओथ गुरु की लेके जावे वारी ओ वारी, उस पे मान करे दस्तार, हो जिसका रब है पहरेदार, पैंथर सी जिसकी रफ्तार, लगाए चांद पे जो दरबार, Son of Sardar, Son of Sardar, Son of Sardar, Son of Sardar.
आणि दुसरं म्हणजे या फिल्ममध्ये हे सॉन्ग, जे टायटल सॉन्ग आहे, हे मला जरा बरं वाटलं. त्या फिल्ममध्ये पर्सनली माझ्यासाठी काही चांगलं असेल तर फक्त त्याच्यामध्ये Ajay Devgn आहे, एवढी एकच गोष्ट चांगली आहे. बाकी त्यामध्ये वेगळं असं काही नाही आहे. एकदम बकवास फिल्म आहे. तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की ही फिल्म अजिबात बघू नका, चुकून पण बघायला जाऊ नका.
सॉरी अजयजी, पण खरंच एवढी बकवास फिल्म आहे. मला सांगायला पण कसं तरी वाटतंय की पहिलेच मी रिव्ह्यूज देतोय आणि त्या तुमच्या फिल्मपासून सुरुवात करतोय, परंतु ही फिल्म खरंच बकवास आहे. मग कृपया तुम्ही ही फिल्म नाही बघायला गेलात तरी चालेल आणि तुम्हाला बघायचंच असेल की बघूयात कशी आहे, हा सांगतो म्हणून काय झालं, ठीक आहे, नक्की बघा. तुम्हाला शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आणि अशाच इथून पुढच्या नवीन अपडेटसाठी, नवीन फिल्म रिव्ह्यूजसाठी तुम्ही आपल्या झेड प्लस मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरं म्हणजे आपलं झेड प्लस मराठीचं फेसबुक पेज आहे आणि इंस्टाग्रामला पण पेज आहे, त्यालाही फॉलो करायला विसरू नका.
पाजी, कधी हस भी लिया करो.